मी सन्माननीय सदस्य anil parab यांचं मनापासनं अभिनंदन करेन की महाराष्ट्रातल्या एका महत्त्वाच्या अशा विषयावर अत्यंत सखोल अशा पद्धतीनं वस्तुस्थिती आणि त्यावर उपाययोजना या संदर्भात या ठिकाणी मार्गदर्शन केलेलं आहे. खरं म्हणजे सभापती महोदय, आता गटनेत्यांची बैठक आहे, सभापतींचा निरोपही आहे, परंतु एसटीवर चर्चा सुरू आहे आणि मी एसटी कर्मचाऱ्याचा मुलगा आहे आणि त्याच्यामुळे एसटीच्या विषयी संवेदना माझ्या फार वेगळ्या आहेत. नाही देईन ना मी, 100% देईन. हां, त्यामुळे सभापती महोदय, महाराष्ट्रातल्या दृष्टीनं प्रवाशांसाठी आणि कर्मचाऱ्यांसाठी आजची चर्चा अत्यंत अशा प्रकारची महत्त्वाची आहे. जगामध्ये कुठलीही वाहतूक व्यवस्था, पब्लिक ट्रान्सपोर्ट हे नफ्यामध्ये नसतं, परंतु महाराष्ट्रामध्ये एवढं पोटेन्शियल आहे की सभापती महोदय, एसटीला असलेली स्पर्धा जर आपण ओळखली आणि आवश्यक त्या सुधारणा जर केल्या तर एसटी त्या ठिकाणी फायद्यात येऊ शकतो, यावर माझा ठाम विश्वास आहे सभापती महोदय. सभापती महोदय, महामंडळानं 25 जानेवारीपासून 15% भाववाढ केली, विरोधी पक्षाने आंदोलनही केली, पण सभापती महोदय 2019 नंतरची 2 वर्ष कोरोना काळ आणि त्यानंतर जवळपास वर्षभर चाललेलं विलिनीकरण, पगारवाढीच्या आंदोलनात त्या ठिकाणी बससेवेवर परिणाम झाला.